हाय सगळ्यांना. तर आज मी इथे केली होती शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. खूप छान, खूप टेस्टी होते बरं का, करून बघा. तर आमच्या इथं झाडे आहेत दोन शेवग्याचे, खूप शेंगा लागल्या होत्या, बऱ्यापैकी लागतात शेंगा. ह्या शेंगा जरी मोठ्या दिसल्या तर खूप गाभेदार आहेत बरं का, अशा करकर लागत नाहीत, गाभा भरपूर आहे ह्याच्यात. हे काही जून नाही आहेत, कवळ्याच आहेत. तर इथं मी शेंगा स्वच्छ धुवून वरची सालं काढून घेतली. आता ह्याच्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे, एक टमॅटो, 4 लसणाच्या कुड्या ठेचून तुरीची डाळ भिजवून घेतली आहे आणि चिंच गूळ मी भिजत घातली होती चिंच, आणि त्यातच गूळ टाकलेला आहे. आता मी कढईत 2 चमचे तेल टाकून घेणार आहे. त्यात कांदा आणि टमॅटो भाजून घ्यायचा आहे. त्याच्या आधी आपल्याला मोहरी टाकायची आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे. छान कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा, टमॅटोही नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा. शेवग्याच्या शेंगा खूप पौष्टिक असतात बरं का. सर्दी, खोकला, कफ असेल तर शेवग्याच्या शेंगाचं सूप घेतलं जातं आणि त्या शेवग्याच्या शेंगात कॅल्शियम भरपूर असतं, मिनरल्स असतात. तसंच शेवग्या शेंगा खाल्ल्यावर रक्ताचं प्रमाण वाढतं बरं का, हिमोग्लोबिनची कमतरता दूर होते शेवग्या शेंगाने. बहुगुणी आहे असं शेवगा. तर इथं मी 1 चमचा हळद, 1 चमचा हिंग, 2 चमचे चटणी टाकलेली आहे. लसूण टाकून सगळं भाजून घेतलेलं आहे. मीठ टाकायचं आहे आणि हे एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात शेंगा टाकून घ्यायच्या, साफ करून घेतलेल्या. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता हे छान परतून घ्यायचं. ह्याच्यात म्हणजे खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर ह्याचं वाटण टाकायची अजिबात गरज नाही. ओरिजिनल जी शेंगाची चव आहे ती मेंटेन राहिली पाहिजे. आता हे चिंच मी भिजत घातली होती एक 10-15 मिनटं, तर ते आणि ह्याच्यात गूळ टाकला होता. तर चिंच गुळाचं पाणी आणि भिजवलेली तुरीची डाळ, अगदी 10 मिनटं भिजवली होती तुरीची डाळ, हे सगळं टाकायचं आणि ह्याच्यात गरम पाणी टाकून एक 15 ते 20 मिनटं बारीक गॅसवर वाफ काढून घ्यायची. आता झाकून ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनटं शेंगा छान शिजवून घ्यायच्या आहेत.
आता बघूया, इथं झाली आहे बघा, शेंग शिजलेली आहे. हा शेंगाचा रस्सा आहे ना, गरम गरम भातावर खूप छान लागतो. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आता हे डिशमध्ये काढून घेऊया. थोडंसं वरून कांदा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची गार्निशिंगसाठी. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.